हॅलो.
हॅलो, सुनीता ताई.
हां, बोला ताई. हो, बोला ताई.
हा ताई, मला अनुभव शेअर करायचा होता.
हां, कुठून बोलताय ताई?
ताई, मी पुणे जिल्ह्यातून, मी नाव नाही सांगू शकत.
बरं, बरं. नका सांगू.
हां. ताई, अनुभव माझ्या मुलाचा आहे.
हां.
तर माझा मुलगा आता चौथीला आहे, म्हणजे तो चौथीपर्यंत जिल्हा परिषद शाळेत शिकत होता.
बरं. हां, हां.
तर मग त्याला नंतर त्याचे पप्पा म्हटले, आपला मुलगा एवढा हुशार आहे, तर त्याच्या बुद्धीप्रमाणे आपण काहीतरी देऊ ना.
हां. हो, हो.
तर मग आम्ही त्याला इंग्लिश मिडियमला टाकण्याचा निर्णय घेतला.
अच्छा, अच्छा. हां, हां.
हां, मग त्याला पाचवीला, आता मी शाळेचं नाव नाही सांगत, पण मग पाचवीला त्याला हॉस्टेलला आम्ही टाकलं इंग्लिश मिडियमला.
बरं, बरं. बरं, बरं. हां, हां.
तर तो तिथे महिनाभर राहिला
हं.
आणि म्हणजे तिथलं वातावरण त्याला काय ते नाही आवडलं.
आवडलं नाही. हां, हां.
हो. तो डायरेक्ट मला म्हटला, मम्मी तू मला ज्या गोष्टीसाठी हॉस्टेलला ठेवतीये,
हं.
तू मला चांगलं माझं करिअर घडावं, माझं चांगलं व्हावं ह्यासाठी तू हॉस्टेलला ठेवते, परंतु तिथे
हां. हां, हां, हां.
मी जर असं वाया गेलो तर मुलांसारखा तर तुला चालेल का?
अरे बापरे! एवढा समजदार आहे तो?
एवढा समजदार म्हणजे त्याच्याकडे बघून म्हणणारच नाही हा मुलगा एवढं बोलू शकतो मॅडम.
हां. हो, हां.
खूप खूप म्हणजे खूप समजदार आहे. मी तर म्हणते देवाने मला काहीतरी देणगीच दिली त्याच्या रूपात.
अरे वाह! खरं आहे.
हां, आणि मग म्हणजे आणि तिथली परिस्थिती पण आम्ही बघून मग निर्णय घेतला नको की एवढ्या लहान वयात आणि त्याचं मन एकदा वय म्हणजे हे उमलतं वय आहे ना त्याचं, एकदा कोमेजून गेल्यावर मग काय उपयोग व्हायचा नाही.
बरोबर, बरोबर. हं, हं, हं.
मग आम्ही त्याला तिथून घेऊन आलो परत आणि मग त्याला दुसरीकडे म्हणजे आमच्या इथं गावालाच ऍडमिशन घेतलं.
हं, हं. हं.
मग ते त्याला ऍडमिशन ते CBSE बोर्डला घेतलं.
अच्छा. हां, हां.
तर त्या मॅडमनी काय म्हटलं, आता हा मराठी शाळेतून आला जिल्हा परिषदच्या, तर मग त्याला मी पाचवीला ऍडमिशन नाही देऊ शकत, त्याला परत आपण चौथीत बसवूया.
हं, हं. अच्छा. हां, हां.
मॅडम म्हटलं पुढे त्रास होण्यापेक्षा आता एक वर्ष वाया गेलं तरी चालेल.
बरोबर आहे. बरोबर.
तर मग त्याचं चौथीमध्ये ऍडमिशन घेतलं CBSE बोर्डला.
हं, हं.
तर त्याचं ऍडमिशन ते झालं ऑगस्टमध्ये, एक महिना लेट झालं ना.
हं. हं, हं, हं.
मग त्या ऑगस्टमध्ये ऍडमिशन झाल्यानंतर त्याला अबॅकस हा विषय तिथं नवीन होता.
अच्छा. हां, हां.
हां, तर मग त्याने तो विषयाचा अभ्यास करायला सुरुवात केली आणि त्या विषयाची परीक्षा होती पुण्याला, त्याची फॉर्म त्याने ऑक्टोबरमध्ये भरली.
हं. अच्छा. हं.
हां, तर तो म्हटलं मम्मी मला ही परीक्षा द्यायची आहे. म्हटलं ठीक आहे आपण भरू फॉर्म.
हं.
आणि मग 2 ते 2.5 आणि ती परीक्षा आता 5 जानेवारीला होती.
अच्छा. हां, हां.
तर मग 2 महिने त्याच्या मॅडमनी म्हणजे आठवड्यातून एकदा क्लास असायचा शाळेमध्ये, मग त्याने केला 2 महिने अभ्यास.
हं, हं, हं.
मग त्या परीक्षेला गेला तो.
हं. हां, हां.
तर काय होईल मम्मी, मी पास होईल का, सारखा विचारायचा.
आई गं! हां, हां.
हम्म. आता माझ्या मुलं कशी पहिलीपासून आहेत, मुलांचा सगळा अभ्यास झालेला आहे. मी तर 2च महिने अभ्यास केला, मम्मी मी पास होईल का?
बरोबर. अय्या!
आणि त्याची अशी जिद्द आहे मॅडम, ताई, म्हणजे त्याला कमीपणा आवडत नाही.
हां. हं. हां, हां, हां.
कोणत्याही गोष्टीत मी टॉपच पाहिजे.
ओह! अरे बापरे!
हम्म. तर मी आता ह्या परीक्षेच्या अगोदरचा त्याचा एक किस्सा सांगते. तर त्याचा ऑगस्टमध्ये ऍडमिशन झालं, पहिली परीक्षा तिथं त्या शाळेमध्ये झाली होती.
हं. हां, हां, हां.
6माही परीक्षा होणार होती. तर 6 म्हटलं बाळा जाऊ दे, आणि त्याचे बुक्स वगैरे ते काय इनकम्प्लीट होती सगळी ना.
हं. बरोबर. हां, हां.
मी त्याच्या टीचरला विचारून, टीचर म्हटलं पॅरेंट्सनी मदत केली तरी चालेल ते कम्प्लिशन करायला.
हं, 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 हं.
मग मी त्याच्या मित्रांकडून नोटबुक आणून त्या कंप्लीट करून दिल्या.
हं, हं, हं.
आणि मग त्याने एवढं मनावर घेतलं, त्याने अभ्यास केला, त्याला त्या 6माही परीक्षेला 86% मिळाले.
हं. वाह!
86% मिळाले, पण त्याचं बोर्डवर रँकमध्ये नाव नाही आलं, त्याने तो खूप नाराज झाला.
हां, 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 हां.
म्हटलं अरे बाळा, तू जिल्हा मराठी याच्यातून गेला मीडियम मधून, आणि हे सगळं टोटल इंग्लिश आहे, तुला ते कव्हर करता करता थोडं टाइम लागेल, तू टेन्शन नको घेऊ.
हो, बरोबर. हां.
तुझं हे वर्ष आहे ना, आपण परत बसलोय की नाही म्हटलं, तू काळजी करू नको, आपण पुढच्या याच्यात व्यवस्थित होईल सगळं, तू हळूहळू होईल, तू एकदम घाई करू नको.
हं, हं. हं. बरोबर. हां.
तर मॅडम आता परत त्याची एक्झाम झाली, तिसरी 6 महिन्यानंतर परत एक एक्झाम झाली.
हं. हं, हं, हं.
तर त्याने त्या एक्झाम मध्ये 95% मिळून पहिला रँकर आला तो.
बापरे!
हा.
किती कमाल आहे ताई. खरंच स्वामींची कृपा.
हो, त्याची बुद्धी, हो, खूप कृपा स्वामींचीच.
खरं.
मी तेच म्हणते, स्वामींनी मला त्याच्या रूपात काहीतरी देणगीच दिली ती.
खरंय, खरंय, खरंय.
आणि मग हे पेपर त्याचा 5 तारखेला होता ना, तर त्या पेपरला जाताना मी फक्त स्वामींना एक विनंती केली, म्हटलं तो पहिल्यांदाच ह्या परीक्षेला चाललाय, फक्त त्याला नाराज करू नका, त्याचा आत्मविश्वास कमी होईल असं काही होऊ देऊ नका.
हं, हं. हं, हं. हां, हां, हां. बरोबर, बरोबर.
आणि विशेष म्हणजे मॅडम तो परीक्षेला आणि अबॅकसचा पेपर तो फक्त 3 मिनिटाचा असतो ना, 3च मिनिटाचा असतो.
हो. हं.
तिथं गेल्यावर त्याची लेवल B3 level होती पेपरची,
हं. अच्छा, हां.
आणि त्याला पेपर आला C3 लेवलचा.
अरे बापरे! हां.
मग त्यांनी त्याच्याबरोबर मॅडम होते त्यांना ती कल्पना दिली, पण टाइम नसल्यामुळे मॅडम म्हणले आता काहीच करू शकत नाही,
अरे, अरे, अरे!
तुला जसा पेपर सोडता येईल तसा तू सोडव.
हं.
तो म्हटला मम्मी मी पेपर हातात आला, पहिला स्वामींचं नाव घेतलं आणि पेपर लिहायला सुरुवात केली.
हां. अरे वाह! हां.
पेपर सोडवला.
हं.
मला खूप भीती वाटायची म्हटला, घरी आल्यावर तो मला हे सगळं सांगत होता, खूप भीती वाटायची आता काय करायचं, पेपर एक तर आपण अभ्यास 2च महिने केलाय, तर पुढचा आलाय.
हं. हां. हां. हां.
पण विशेष म्हणजे मॅडम स्वामींची कृपा, त्याला सेकंड विनर म्हणून प्राइज मिळालं.
हं. बापरे!
किती कौतुक आहे ताई.
खूप खूप खूप.
हं.
आणि ही सगळी स्वामींचीच कृपा ताई. तो रोज रोज शाळेत जाताना स्वामींचं एक माळ जप करतो.
खरंच स्वामींची कृपा आहे. हं.
त्याला वेळ नाही मिळाला, कधी कधी उशीर होतो ना उठायला, तो बसमध्ये बसून करतो.
हो, हो, हो. बापरे!
स्वामींची एक माळ करतो, प्रज्ञाविवर्धन स्तोत्र म्हणतो, गणपती स्तोत्र म्हणतो, तारक मंत्र म्हणतो.
अरे वाह! ताई हे तुम्ही त्याला सवय लावली, वळण लावलं, हे खरं आईचंच काम असतं.
हो हो.
लहानपणापासून मुलांना हे करणं.
हो.
हं, खूप छान ताई. हं.
द्यायचं काम आपलं असतं, घेणाऱ्याने घेतलं पाहिजे आणि तो घेतो सगळं.
घेतो हे पण महत्वाचं आहे.
हो हो हो.
खरं आहे, खरं आहे. खूप छान ताई मी शेअर करते हां.
आणि हा ताई, अजून थोडं 2 मिनिटं.
हां, सांगा, सांगा. हं.
आणि त्या पेपरवरून शाळेमध्ये जवळजवळ 70 मुलं त्या परीक्षेला बसली होती.
हां, हां.
म्हणजे त्यांच्या शाळेतून ती स्टेट लेव्हलची परीक्षा होती.
अच्छा. अरे बापरे! हां, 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 हां.
आणि त्यांच्या शाळेतून 70 मुले होती.
बापरे! हां.
त्यांच्या शाळेतून त्या 70 मुलांमधून त्याचं नॅशनल लेव्हलला सिलेक्शन झालं.
बापरे! <chuckles>
आता जुलैमध्ये तो मलेशियाला पेपर द्यायला जाणार आहे.
अरे वाह!
हा, म्हणजे त्याचं मलेशियाला सिलेक्शन झालंय.
किती छान. हां, कौतुक आहे कौतुक.
हो हो
खरंच स्वामींची तुमच्यावर खूप कृपा आहे ताई. ही साधी गोष्ट नाहीये.
हो ताई, आणि स्वामींचे खूप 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 अनुभव आलेत स्वामींचे आतापर्यंत.
हां. हं.
हा, मी हळूहळू आता हे मी पहिल्यांदाच तुम्हाला फोन केलाय, पहिलीच वेळ माझी फोन करण्याची.
हो, हो.
आता मी तुम्हाला माझे ना एक एक अनुभव तुम्हाला नेहमी शेअर करत जाईल.
बरोबर. आणि स्वामी तुम्हाला प्रत्येक वेळेला नवीन अनुभव देतील बघा ताई. एकदा शेअर केलं ना, की स्वामी अनुभव देतातच आपल्याला.
हो हो हो. आणि आता 9 तारखेला, 9 फेब्रुवारीला माझ्या मुलीची स्कॉलरशिपची परीक्षा आहे.
खूप. अच्छा. हां, हां, हां.
तिलाही स्वामींनी असंच यश द्यावा ही स्वामीचरणी प्रार्थना.
हे देणारच, देणारच ताई.
हं.
तुम्ही अनुभव पण शेअर करताना खूप छान ताई मी शेअर करते हां.
हा ताई, आणि एक तुमचा आवाज खरंच खूप छान आहे.
अहो तुमचा पण छान आहे ताई. <chuckles>
मी तुमचे नेहमी अनुभव ऐकते आणि म्हणजे तुम्हाला प्रत्येक जण, माझ्या मते प्रत्येक जण म्हणत असेल, ताई तुमचा आवाज खूप छान आहे.
हां, हां, हां. हो, हो.
पण तो आवाज का छान आहे? तुम्हाला स्वामींनी ही देणगी दिली आहे का?
हां.
तर तुम्ही ही पुढे जाऊन ही सेवा करणार म्हणून तुम्हाला स्वामींनी ही देणगी दिली आहे.
हो, हो. माझी आम्ही पण लहानपणापासून करायचो ना ताई सेवा. कारण आमची आई पण करायची आणि आईच्या माहेरी पण सगळे करायचे ना.
हो हो हो.
हां, त्यामुळे.
नाही ताई, मी ह्या सेवेमध्ये कशी आले हे मी माझ्या नंतरच्या अनुभवामध्ये सांगेल.
नक्की, नक्की सांगा ताई.
म्हणजे मी काय परिस्थिती होती, कोणत्या परिस्थितीत ह्या सेवेत आले, कसं स्वामींनी मला जवळ केलं, हे सगळं मी सांगेल.
बापरे! हो. खरंच स्वामी सेवेत यायला भाग्य लागतं ताई.
हो हो हो.
हं. खूप छान ताई मी शेअर करते हां.
हो हो, धन्यवाद ताई.
स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.